शेतकरी मित्रांनो, सर्वांना रामराम. तर मित्रांनो, <clears throat> आज बैलपोळ्याच्या सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 2 दिवस झाले जरा तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही आलेला. तर मित्रांनो, एका दादाने आपल्याला कमेंट केली होती, दादा तुमचा मार्वेलचा प्लॉट कसा आहे? तर मित्रांनो, आपण बैलांसाठी हे बघा, आपल्याकडं तर बैल नाही, छोट्या बंधूसाकडं आहे, तर त्यांच्यासाठी आपण हे बघा, हे असं मारवेल आपलं गवत जवळपास 4 फूट वाढलेलं आहे आणि वाढून पडलेलं आहे मित्रांनो. आता ही कापणी केली आपण याची, तरी बरंच कापत राहिलं आहे बघा. याच्यामध्ये बाकीचं गवत पण भरपूर झालेलं आहे. बाकीचं गवत कशामुळं झालं की आपल्या मागं शेती कमी आहे पण काम भरपूर आहे. काम भरपूर म्हणजे हे बघा, ते भेंडीचं पोलनची भेंडी आहे, परत पोलनची कपाशी आहे, त्याच्यामुळं आपल्याला जास्त वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे थोडं काय झालं याच्यामध्ये बिलाईत आणि अशा प्रकारे आपला मारवेल गवताचा प्लॉट आहे मित्रांनो. हे किती कापून टाका तुम्ही, हे 15 दिवस तर सारखं किती 4 भारे जरी काढे तुम्ही, आता ते 2 भारे आणि हे 2 भारे, 4 भारे आणि परत हे 2 भारे नेऊन टाकले मी शेळ्यांना, तर रोजचे 4 भारे जरी काढले तर 15 दिवस हे गवत आपल्या शेळ्यांना म्हणजे पूर्ण सरणार नाही, खावायला जाणार नाही, इतकं गवत भारी वाढ झालेली याची. आणि मित्रांनो, काय झालं आहे, पाऊस सतत असल्यामुळं याची कापणी आपल्याकडून लांबली गेलेली आहे. बरेच दिवस आपण 8-10 दिवस म्हणजे कापताच नाही आलं, पावसामध्ये कापता येत नाही, सतत पाऊस झड असल्यामुळं याची कापणी आपल्याकडून झालेली नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगायचं म्हणजे ते एका मित्रानं कमेंट केली होती की कोणत्या विद्यापीठांमधून आहे, तर ते काही माहीत नाही मित्रांनो. हे आमच्या भावकीकडं होतं, त्यांच्याकडून आपण आणलेलं आहे. आणि लाल कांडीचं आहे बघा, हे बघू शकता, इतकं पॉवरफुल गवत आहे मित्रांनो. एक भारा जर शेळ्याला नेऊन टाकला की शेळ्या मग इतक्या आवडीनं खाता, एक काडीसुद्धा खाली पडू देत नाही, इतक्या आवडीनं शेळ्याला खातायत. हे बिलाईत गवत झालं बघा याच्यामध्ये. तर आता हे कापणी पण चालू आहे, याची बिलाईत पण काढून टाकू. आणि हे बघा, आता हे पाऊस उघडल्यापासून 2-3 दिवसामध्ये आम्ही इतकं कापलं, इतक्या याच्यामध्ये भरपूर गवत निघलेलं आहे.
तर मित्रांनो, <clears throat> अशा पद्धतीनं आपलं हे नेपेर गवताचं प्लॉट आहे. खूप छान जमलेला आहे मित्रांनो. वाढ खूप झालेली आहे याची, 4 फुट जवळपास वाढ आहे याची. खाली पडल्यामुळं वाकल्यामुळं तुम्हाला एवढं वाटत नाही असं वाढलेला, पण 100% 4 फूट वाढ झालेली. कारण की काय झालं माहिती आहे का, वाढून पडलेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला थोडा कमी याच्यामध्ये दिसत असेल. आणि शेळ्यांसाठी खूप पोषक आहे मित्रांनो. याच्यामध्ये याला आपण फक्त एकदा युरिया टाकलेला आहे, एक वेळेस 10-26 टाकलेला आहे. नंतर आपण काही याला 2 कापण्या, आता दुसरी कापणी, पहिली कापणी झाली एक आपली. पहिल्या कापणीला एवढा काही हे नव्हता, पण आता ह्या कापणीला बरेच बेट धरलं त्याने. हे बघा, हे अशा प्रकारचं बेट आहे त्याचं. आता तिसऱ्या कापणीला भरपूर काही मोठं बेट होणार आहे त्याचं. <coughs> तर तुमच्याकडं शेळ्या जर असेल मित्रांनो, तर हे <coughs> मारवेल गवत एक नंबर क्वालिटीचं आहे, तुम्ही याची लागवड करू शकता. आणि कमी क्षेत्रामध्ये आपल्या शेळ्यांसाठी खूप चांगल्यापैकी चारा याच्यामधून आपल्याला भेटतोय. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या शेळ्यांचं नियोजन करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.